नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगांचा कडीचा भाग काढून घेतला आहे. नंतर या प्रकारे शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. ज्या साईडने साल निघाली नाही आहे त्या साईडने नखाने अशी काढून घ्यायची. हे बघा, या प्रकारे आता इथून साल निघाली त्या साईडने कट करायचे, म्हणजे मागची साल अलगद निघते या प्रकारे आणि शेंगा पटकन सोलून होतात. या प्रकारे आपण सगळ्या शेंगा आता सोलून घ्यायच्या आहेत. नंतर कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा, 1 ग्लास पाणी, आपण अर्धा ग्लास घातला तरी चालतो, थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद. हे पाणी मी भाजीसाठी वापरणार आहे त्यामुळे थोडंसं जास्त घातले. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला 5 मिनिट फक्त वाफ कोंडवून घ्यायची, म्हणजे प्रेशरमध्ये शेंगा छान शिजतात. शिट्टी करायची नाही, नाही तर खूप नरम होतात. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा मसाल्यासाठी भाजून घ्यायचा आहे. मी कांदा असा कापून घेतला आहे, आपण लांबसर कापला तरी चालतो, मी थोडासा बारीक कापला आहे. नंतर एक टोमॅटो, टोमॅटोमुळे ग्रेव्ही घट्ट होते आणि चवही छान येते. नंतर आपण कांदा भाजून घेऊया. मध्यम आचेवर कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजल्यामुळे भाजीला चव छान येते. कांदा आपला या प्रकारे भाजून झाला आहे. कांदा काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा गॅस बंद करायचा, कारण खोबरं बारीक असतं त्यामुळे ते करपतं, त्यामुळे गॅस बंद करूनच खोबरं गरम तव्यावर फक्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं खोबरं जळत नाही किंवा करपत नाही. खोबरं आपलं छान भाजून झाले. तोपर्यंत आपले कुकरला 5 मिनिट झालेत, शेंगा आपले छान शिजलेत. मी शिट्टी काढली नाही आहे, फक्त 5 मिनिट वाफवून घेतलेत. बघा, शेंगा छान शिजलेत, जास्त नरमही झाल्या नाहीत. नंतर आपण मिक्सरच्या भांड्यात कांदा आणि खोबरं जे भाजून घेतले ते घालायचे. मी ही भाजी 4 माणसांसाठी बनवते म्हणून मध्यम आकाराचा कांदा भाजून घेतला आहे आणि 4 चमचे खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे. 8-10 लसूण पाकळ्या, एक बारीक टोमॅटो अर्धा घातला तरी चालतो, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे. नंतर फोडणीसाठी 1 पळी तेल म्हणजे 2 चमचे तेल मी घातलं आहे. नंतर थोडंसं जिरं, जिरं तळतळलं की आपण करून घेतलेला मसाला आहे कांदा खोबरं लसूण तो घालायचा आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे मध्यम आचेवर. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला की त्यात आपण आता सुके मसाले घालायचे. त्यात 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचे. आपण याऐवजी घरी बनवलेला मसाला वापरला तरी चालतो. नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेच पाणी आपण भाजीत घालून घ्यायचे आणि तेल छान सुटू द्यायचे.
नंतर आपल्याला हवं तेवढं गरम पाणी घालून मसाला छान परतून घ्यायचा आहे परत तेल सुटेपर्यंत. हे बघा, मसाला आपला आता छान परतून झाला आहे, तेलही छान सुटलेलं आहे. हे छान मिक्स झालं की यात पुन्हा गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. नंतर आपण ज्या शेंगा वाफवून घेतल्यात त्या घालायच्या आहेत. शेंगांचं पाणी टाकल्यामुळे भाजीला अजून एक छान चव येते. आता चवीनुसार मीठ आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली की थोडीशी कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिट छान उकळी येऊ द्यायची परत. आता आपली भाजी तयार. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बघितलं का त्यांनी भाजी? बघ.